पप्पा, जातीवाद आणि धर्मांधता हे कमी होण्यापेक्षा वाढतानाच दिसतंय, असं का?
हा बेटा. ओके, तू विचारलंस ते बरोबर आहे बेटा. खूप चिंताजनक अशी गोष्ट आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण या देशाचं संविधान स्वीकारलं. पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला संविधान स्वीकारून, परंतु आजही आपल्या देशातून जातीव्यवस्था आणि धर्मांधता जाताना दिसत नाही. त्याचं कारण असं आहे बेटा, या देशामध्ये ज्या मूलभूत तत्वावर भारतीय राज्यघटना आधारित आहे, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व, या गोष्टींची अंमलबजावणी आज प्रॅक्टिकल स्तरावर होताना आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे तू तुझा जो प्रश्न आहे तो या अनुषंगाने येतो. त्याचं कारण असं आहे बेटा की या देशामध्ये हजारो वर्षापासून लोकांच्या मनामध्ये मनुस्मृती नावाची एक घटना होती, ज्याचं समर्थन आजही काही लोक करताना आपल्याला दिसतात. जेव्हा की कलम चौदा पासून पंधरा असेल, सोळा असेल, सतरा असेल, या सगळ्या कलमाने या देशामधला सगळ्या प्रकारचा भेद, लिंगभेद असेल, जातीवरून केला जाणारा भेद असेल, रंगावरून केला केला जाणारा भेद असेल, हे सगळे भेद संपवले. एवढं करूनही या देशातले लोक सुधारणार नाहीत अशी शक्यता असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम सतरानुसार अस्पृश्यता किंवा जातीयवाद हे कायद्याने नष्ट केलं. परंतु आजही तुला बातम्या वाचत असताना असं लक्षात येईल की आजही या देशामध्ये जाती व्यवस्था पाळली जाते. दृश्य स्वरूपामध्ये जरी ती दिसत नसली तरी अदृश्य स्वरूपामध्ये ती दिसते. कधी कधी तर दृश्य स्वरूपामध्ये आजही मंदिरात दलितांना जाऊ दिलं जात नाही, किंवा उत्तर प्रदेश किंवा उत्तर भारतामध्ये तू बघितलं असशील की आजही तिथल्या अस्पृश्यांना कुठल्या प्रकारची वागणूक मिळते. म्हणजे गावातले जर सवर्ण लोक आले तर त्यांना उठून उभे राहावं लागतं. अशा प्रकारची अवस्था तिथल्या ओबीसीची, एस सीची, एस टीची आहे. तरीही घटनेचं सुरक्षा कवच असताना सुद्धा, अॅट्रॉसिटी ऍक्ट सारखा कायदा असताना सुद्धा, कायदे कठोर असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी नीट होत नसल्यामुळं आज आपल्याला या देशामध्ये जाती व्यवस्था कमी होण्यापेक्षा ती वाढलेली दिसते. त्याचं कारण असं आहे की राजकारणी लोक हे धर्माधर्मामध्ये आपापसामध्ये भेद आपल्याला निर्माण करताना दिसत आहेत, बहुसंख्याकाचं राजकारण करताना आपल्याला दिसत आहेत. आणि जर भारतीय राज्यघटनेनुसार तुमच्यासारख्या तरुणांनी, किंवा आज आपण बघतोय की आपण जे व्हिडिओ टाकले किंवा कुठलेही असे जर प्रबोधनात्मक व्हिडिओ असतील तर लोक ट्रोल करतात, त्याच्यावर नको त्या कॉमेंट करतात. अज्ञानातून ह्या सगळ्या कॉमेंट असतात. जेव्हा की आपण न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व, एकोपा, एकता, अखंडता, बंधुभाव देशाचा टिकला पाहिजे हा आपल्या सांगण्याचा हेतू असतो. लक्षात आलं बेटा तुझ्या?